उपवास सोडण्यासाठी नेहमी पडणारा प्रश्न म्हणजे उपवास सोडण्यासाठी जेवण काय बनवायचं, थाळीमध्ये मेनू कोणते बनवायचे जे की झटपट बनले जातील, नैवेद्यासाठी गोड पदार्थ काय बनवायचा. आज मी तुमच्यासोबत जी थाळी शेअर केलेली आहे ती झटपट बनणारी आहे आणि वेगळी पद्धत वापरून तेच पदार्थ चविष्ट कसे बनवायचे ते देखील मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूयात. इथे मी एक वाटी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे आणि अर्धी वाटी मसूर डाळ घेतलेली आहे. तांदूळ आणि मसूर डाळ स्वच्छ पाण्याने 2 वेळा धुवून घ्यायचे. त्यानंतरनं एक वाटी इथे मी तांदूळ घेतला होता, एक वाटीसाठी 1.5 वाटी इथे मी पाणी घेतलेलं आहे. ह्या तांदळाला जास्त पाणी लागत नाही म्हणून मी 1.5 वाटी घेतलेलं आहे. त्यानंतरनं मसूर डाळ मी अर्धी वाटी घेतलं होतं, त्यासाठी 1.5 वाटी मी पाणी घेतलेलं आहे. दोन्हीमध्ये मी मीठ टाकून घेते आणि डाळीमध्ये पाऊण चमच हळद टाकून घ्यायची आणि थोडंसं तेल टाकून घ्यायचं, म्हणजे कसं डाळ मऊसर शिजली जाते. कुकरला 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या. सुरुवातीला डाळ आणि भाताचा कुकर लावतोय तोपर्यंत आपण 2 भाज्या बनवून घ्यायच्या, जी की बटाट्याची आणि मेथीची. ह्या थाळीमधली बटाट्याची रस्सा भाजी जी आहे ती वेगळी पद्धत वापरून वेगळं वाटण बनवून आपण बनवलेलं आहे, पण झटपट बनणारं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी थोडेसे धने घेतलेले आहेत, लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि खिसून घेतलेली छोटी अर्धी वाटी खोबरं आहे. कोथिंबीर घ्यायची, देठासहित इथे कोथिंबीर घेतलेली आहे आणि थोडंसं कढीपत्ता टाकून पाण्याचा वापर न करता असं कोरडं वाटण करून घ्यायचं आहे. एकदम बारीक वाटण करून घ्यायचं. हे बघा, असं वाटण करून घेतलं की ते साईडला ठेवायचं. कढई गरम झाली की तेल घ्यायचं. तेल गरम झाले की जिरे मोहरी पाऊण चमच टाकली, थोडंसं कढीपत्त्याची पानं टाकून घेतली. त्यानंतर आपण कोरडं वाटण बनवलेलं आहे ते सुद्धा तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचं. पाण्याचा अजिबात इथे वापर करायचा नाही. तेलामध्ये चांगलं हे वाटण भाजून घ्यायचं, म्हणजे कसं रश्श्याला कलरसुद्धा अप्रतिम येतो. जसं की तुम्ही थाळीमध्ये बघितलेलं आहे तसा कलर येतो. तेलामध्ये वाटण चांगलं भाजलं गेलं, थोडंसं तेल सुटलं की मग थोडंसं पाणी टाकून मसाले टाकून घ्यायचे. अर्धा चमच हळद घेतली, 1 चमच लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमच गरम मसाला आणि 1 चमच काळा तिखट घेतलेला आहे. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. व्यवस्थित ते परतून घ्यायचं, थोडंसं मीठ टाकलं आणि पुन्हा एकदा हे आपलं वाटण जे आहे मसाल्याचं ते कोरडं झालेलं आहे. हे बघा, वाटण मसाल्यामध्ये चांगलं भाजलं गेलं कोरडं की असा कलर येतो, त्यामुळे रश्श्याला सुद्धा सुंदर कलर येतो. थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित हलवून घ्यायचं. मीडियम फ्लेमवरती झाकण 1 मिनिटासाठी ठेवून द्यायचं. त्याला चांगलं असं तेल सुटलं जातं आणि मसालेसुद्धा वाटणामध्ये चांगले मुरले जातात. तुम्ही ही उपवास सोडण्यासाठी बटाट्याची रस्सा भाजी बनवून बघा, खूप टेस्टी लागते आणि घरातल्यासुद्धा सगळ्यांना आवडेल आणि तुम्ही नेहमी ह्याच पद्धतीने बनवाल. आता काय करायचं, 3 मोठ्या आकाराचे बटाटे थोडेसे मोठे काप करून घेतलेले आहे, जास्त पण बारीक नाही जास्त पण मोठे नाही. ह्या मसाल्यामध्ये चांगले परतून घ्यायचे. मीडियम फ्लेमवरती एक अर्धा मिनिटापर्यंत झाकण ठेवायचं. कोथिंबीर टाकलेली आहे याच्यामध्ये. अर्धा मिनटं झाले की झाकण काढून घ्यायचं. पुन्हा एकदा हे व्यवस्थित परतून घ्यायचं आणि हलका कोमट पाण्याचा इथे वापर करायचा, म्हणजे कसं तरीसुद्धा चांगले सुटते बटाट्याच्या रश्श्याला. आता तुम्हाला रस्सा किती पाहिजे आहे त्यावर डिपेंड की पाणी किती टाकायचं. थोडासा कूट टाकून घ्यायचं. आता हे जे मी थाळी बनवलेली आहे ते 4 ते 5 जणांना पुरते. मीडियम गॅस करून ठेवायचा, तोपर्यंत बटाटा शिजतोय तोपर्यंत आपण इकडे मेथीची भाजी करून घेऊया. मेथीच्या भाजीसाठी लागणारं साहित्य बघून घेऊयात.
5 ते 6 पाकळ्या लसणाच्या ठेचून घेतल्यात. त्यानंतर 2 ते 3 मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर 2 चमच मटकीची डाळ 10 मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. जर मटकीची डाळ नसेल तर तुम्ही मूग डाळसुद्धा पाण्यामध्ये 10 मिनटं भिजवून घेऊ शकता. कढई चांगली गरम झालेली आहे. तेल घेतले, इथे छोटी एक पळी तेल घेतलेलं आहे, कारण मेथीची भाजी तेलकट खायला खूप छान लागते. तेल चांगलं गरम झालं की इथे मी टाकलेलं आहे लसूण ठेचून घेतला तर तो टाकायचा. त्यानंतर हिरव्या मिरच्या टाकायच्या. एक पेंडी मेथीची नीट करून घेतली आणि कोवळी देठंसुद्धा मेथीमध्ये वापरायची, नुसतीच पानं न घेता कोवळी कोवळी देठंसुद्धा घेऊन टाकायची. आता इथे मी मेथीची भाजी जी बनवलेली आहे ते पाण्याचा वापर न करता बनवलेली आहे. चांगली परतून घ्यायची. त्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं आणि आपण मटकीची डाळ भिजत ठेवली होती तीसुद्धा ह्याच्यामध्ये टाकून द्यायची. चांगली व्यवस्थित मीडियम फ्लेमवरती परतून घ्यायची. मिठाचा वापर केला असल्यामुळे ह्याला चांगलं पाणी सुटतं. भाजी 70 ते 80% शिजते त्यावेळेस आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकून व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि भाजी पूर्णपणे कोरडी करून घ्यायची. ही साधी सोपी पद्धतीने मेथीची भाजी खायला टेस्टी लागते आणि वरण भातासोबत सुद्धा तुम्ही ही तोंडी लावायला घेऊ शकता. मेथीची भाजी इथे बनवून झालेली आहे. मेथीची भाजी बनते तोपर्यंत इकडे बटाटासुद्धा शिजलेला आहे. तुम्ही बघू शकताय तरी छान आलेले आहे आणि कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. आता तुम्हाला दाखवते बटाटा शिजला की नाही. व्यवस्थित बटाटा शिजलेला आहे. कोथिंबीर टाकून झाकण ठेवून द्यायचं. बटाट्याची भाजी झाली, इथे आपली मेथीची भाजी झाली, भातसुद्धा तयार झालेला आहे. आता वरण टाकून घेऊया. वरणसुद्धा बनवायची सोपी पद्धत आहे. तेल गरम झालं की जिरे, मोहरी आणि लसूण टाकून द्यायचा, म्हणजे लसणाचे तुकडे घेतलेत. लगेच डाळ टाकून द्यायची. मीठ आपण आधीच टाकलेलं आहे. कोथिंबीर बारीक चिरून टाकायची आणि हे वरण चांगलं उकळवून घ्यायचं. उकळवून घेतल्यामुळे काय होतं, वरण चांगलं घट्टसर होतं आणि मिळूनसुद्धा येतं. 1 मिनिटापर्यंत चांगलं उकळवून घ्यायचं. वरण पटकन बनलं जातं, झाकण ठेवायचं. आता या सगळ्या गोष्टी बनवून झाल्या की गोड पदार्थ बनवायचा. काय काय जण आता नैवेद्यासाठी जर थाळी बनवत असतील तर सुरुवातीला गोड पदार्थ बनवतात. तुमच्या सोयीनुसार तुम्ही कसंही करू शकता. प्रसादाचा शिरा असो किंवा नेहमीचा शिरा असो, शिरा करायचा असेल तर नेहमी मोठा रवा वापरायचा. बारीक रवा वापरला तर शिरा गिचका होतो किंवा चिखलासारखा होतो. तर इथे मी 1.5 वाटी मोठा रवा घेतलेला आहे. 1.5 वाटी इथे रव्यासाठी मी 2.5 वाटी पाणी घेतलेलं आहे. आता इथं दुधाचा वापर मी केलेला नाही आहे. तुम्हाला जर दूध वापरायचं असेल तर 1.5 वाटी पाणी आणि 1 वाटी दूध वापरू शकता. हे झालं प्रमाण पाण्याचं. त्यानंतर साखरसुद्धा मी इथं 1 वाटी घेतलेली आहे. माझी साखर जी आहे ती थोडीशी मोठी आहे. तुमची जर बारीक असेल तर थोडीशी वाढवा, अजून जर ह्याच्यापेक्षा मोठी असेल तर अजून थोडीशी साखर वाढवून घेतली तरीसुद्धा चालेल. 1.5 वाटी रव्यासाठी ते मी 1 वाटी साखर घेतलेली आहे. त्यानंतर वेलची पूड, सुके मेवे आणि केळ घेतलेलं आहे. केळ थोडंसं इथं मी पिकलेलं घेतलं आहे, जास्त पण कच्चं नाही आणि जास्त पण पिकलेलं घ्यायचं नाही, मध्यम असं पिकलेलं घ्यायचं. पाणी इकडे मी गरम करायला ठेवते, इकडे तोपर्यंत रवा भाजून घ्यायचा. तर एक छोटी वाटी इथे मी घेतलेलं आहे तूप. तूप चांगलं वितळलं की त्याच्यामध्ये सुके मेवे टाकून द्यायचे. सुके मेवे तुपामध्ये चांगले भाजले गेले, सुगंध सुटला की मग रवा टाकून द्यायचा. रवा आपल्याला इथे मंद गॅसवरती म्हणजे मीडियम फ्लेमवरती चांगला भाजून घ्यायचा. शिरा जो आहे ना थोडंसं तूप आणि थोडंसं मी तेल वापरून बनवलेला आहे. रवा थोडासा भाजला गेला की त्यानंतर ज्या वाटीने तूप घेतलेलं आहे त्याच वाटीने मी इथे तेल घेतलेलं आहे. तेल असं कडाने सोडून द्यायचं, म्हणजे ते गरमसुद्धा होतं आणि रवा चांगला इथे भाजून घ्यायचा. मीडियम फ्लेमवरती पूर्णपणे रवा असा भाजून घ्यायचा.
त्यानंतर पिकलेलं केळ आहे त्याचे मी काप करून घेतले, ते सुद्धा ह्याच्यामध्ये टाकून द्यायचे. केळाचे काप रव्यासोबतच व्यवस्थित मॅश करून घ्यायचे. केळातला शिरा खायला खूप टेस्टी लागतो आणि दुसरा कुठलाही विकतचा फ्लेवर आणून टाकायची गरज नाही. केळातला जर तुम्ही असा प्रसादासाठी शिरा बनवला ना तर तो घरच्या घरी खूप कमी साहित्यामध्ये टेस्टी होतो. थोडासा रवा भाजला गेला की इथे मी वेलची पूड टाकलेली आहे. रवा चांगला लालसर होतोपर्यंत भाजून घ्यायचा. तुम्हाला दाखवते मी रवा कसा भाजला गेलेला आहे तो. हा असा रवा भाजून घ्यायचा म्हणजे शिरा जो आहे ना जास्त असं पांढरट दिसत नाही. अशा पद्धतीने रवा भाजून झाला की मग आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. रवा भाजला गेला आणि गॅस चालू असताना जर तुम्ही पाणी टाकलं तर कधी कधी गाठी होतात, त्यामुळे काय करायचं, गॅस बंद करून घ्यायचं आणि आपण जे गरम पाणी केलेलं आहे ना त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. गरम पाणी पूर्ण टाकून झालं की गॅसचा फ्लेम हाय करून घ्यायचा. हाय फ्लेमवरती पाणी सगळं ह्या रव्यामध्ये चांगलं आटवून घ्यायचं आणि मग साखरेचा वापर करायचा आहे. त्यानंतर मी एक वाटी साखर घेऊन मीडियम फ्लेमवरती साखर चांगली वितळून घेतली. रव्यामध्ये आपण केळाचा वापर केला असल्यामुळे गरम असल्यामुळे हा रवा थोडासा चिकट वाटतो, पण एकदा का थंड झाला ना तर तो सुट्टा होतो. एक झाकण ठेवून द्यायचं 1 मिनिटासाठी मीडियम फ्लेमवरती आणि तुम्ही इथं बघू शकता रव्यातलं पाणी पूर्णपणे आटलं गेले आणि साखरसुद्धा विरघळून रवा घट्टसर झालेला आहे. ह्या पद्धतीने शिरा तुम्ही बनवून बघा, खायला खूप टेस्टी लागतो आणि जास्त तुपातल्या शिऱ्यापेक्षा असा कमी तुपातला शिरा खायला छान लागतो. तुम्ही जर कधी ही पद्धत वापरून शिरा बनवला नसेल तर ह्यावेळी असा शिरा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. त्यानंतर ना थाळीमध्ये मी चपाती बनवलेली आहे. कणिक 10 मिनटं तरी कमीत कमी भिजली गेली पाहिजे, त्यामुळे काय होतं चपाती मऊसर होते आणि त्याला पदरसुद्धा खूप छान सुटतात. तर थाळीमध्ये मी जेवण्यासाठी चपाती बनवलेली आहे. चपातीला तेल लावतो आपण मध्यभागी, त्यावेळी थोडंसं पीठ लावून घ्यायचं म्हणजे चपाती चांगली फुगतेसुद्धा आणि पदरसुद्धा त्याला छान सुटतात. आणि चपाती नेहमी भाजताना मीडियमपेक्षा थोडीशी हाय फ्लेमवरती भाजून घ्यायची, म्हणजे ती करपत पण नाही आणि चांगली फुगलीसुद्धा जाते. तुम्हाला दाखवते पदर कसे सुटले त्याला, हे बघा किती सुंदर फुगलेली आहे आणि पदरसुद्धा सुटतात छान. तर अशा पद्धतीने सगळ्या चपात्या करून घ्यायच्या. अशी साधी सोपी झटपट होणारी वेगळ्या पद्धतीची आजची आपण उपवास सोडण्याची थाळी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा.